लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा संस्थापक संजयजी देशमुख यांच्या आदेशाने नानलपेट पोलीस स्टेशन परभणीचे पोलीस निरीक्षक कामटेवार, API, PSI व पोलीस कर्मचारी यांचा सत्कार करण्यात आला। त्यावेळी मराठवाडा विधी सल्लागार ॲडव्होकेट शेख रियाज, लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाचे विभागीय संघटन तथा संपर्क प्रमुख डिजिटल मीडिया मराठवाडा अध्यक्ष वाजेद खान, जिल्हा अध्यक्ष दिलीप बनकर, लोकस्वातंत्र पत्रकार महासंघाचे प्रतिनिधी शेख कलीम, युनुस बोघानी व लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाचे पदाधिकारी उपस्थित होते। नानलपेटचे पोलीस निरीक्षक कामटेवार, API, PSI व पोलीस स्टेशनचे कर्मचारी यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला आणि दिनदर्शिका देऊन नवीन वर्षाच्या शुभेच्छा देण्यात आले।
आमची PI सत्कार करतोय आणि हे आम्ही आज आलेलो आहे। मी एक वकिलाच्या नात्याने आलो नाही, वकिलीची, पण मी आलेलो आहे। मी हे कॅलेंडर आहे, हे कॅलेंडर साहेबांना जर बघितलं, जे लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाचं कॅलेंडर आहे, त्याच्यामध्ये संजय देशमुख जे आहेत ते राष्ट्रीय अध्यक्ष आहेत। त्या निमित्ताने आम्ही 2025 संबंधात त्यांना जे तर नवीन वर्ष शुभेच्छा देण्यासाठी आम्ही स्वतःहून मनपूर्वक कायदा आणि सुव्यवस्था प्रस्थापित करतात म्हणून आज आम्ही सेफ आहे या अनुषंगाने आम्ही त्यांना जे आज भेटलेलो आहोत, त्या अनुषंगाने आम्हाला त्यांनी भेट दिली आणि त्या अनुषंगाने आम्ही त्यांचे खूप खूप आभार मानतो।